आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
सातारा जिल्ह्यात संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचे मोठ्या जल्लोषात स्वागत. वाल्हे मुक्काम उरकून संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी लोणंद मुक्कामाच्या दिशेने निघाली. ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषात व टाळ मृदुंगात दंग असलेल्या वारकऱ्यांनी आपली पावले लोणंदच्या दिशेने चालू ठेवली. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे सातारा जिल्ह्यात आगमन होण्यापूर्वी पाडेगाव नजीक नीरा नदीमध्ये दत्तघाटावर माऊलींच्या पादुकांना नीरा स्नान घालण्यात आले. यावेळी सर्व भाविकांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. यावेळी पुणे जिल्हा पोलीस व सातारा जिल्हा पोलीस यांनी नीरा नदी परिसरात कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. माऊलींच्या पादुकांच्या नीरा स्नानावेळी भाविकांना कोणतीही अडचण येऊ नये याची अचूक व्यवस्था ठेवली होती. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे सातारा जिल्ह्यात आगमन होताच सातारा प्रशासनाच्या वतीने व मंत्री महोदयांच्या वतीने मानवंदना देऊन स्वागत करण्यात आले. दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीनच्या दरम्यान पालखीचे सातारा जिल्ह्यात आगमन होऊन पालखी लोणंद मुक्कामाच्या दिशेने निघाली. माऊलींचा पालखी सोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी लोणंद नगरीमध्ये वारकऱ्यांनी गर्दी केली होती. स्थानिक नागरिकांचाही मोठा उत्साह दिसून आला. लोणंद हे गाव पालखी सोहळा सुरू करणाऱ्या हैबत बाबांची जन्मभूमी आहे. त्यामुळे या लोणंद गावामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा मुक्काम कधी एक तर कधी दोन दिवस असतो. लोणंदवासियांनी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे भव्य स्वागत केले. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे सातारा जिल्ह्यात आगमन होताच ग्रामविकास व पंचायत राजमंत्री माननीय नामदार जयकुमार गोरे, पालकमंत्री शंभूराजे देसाई, खासदार उदयनराजे भोसले, खासदार नितीन काका पाटील, आमदार सचिन पाटील, आमदार मदनदादा घोरपडे, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील, जिल्हाधिकारी संतोष पाटील, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, मुख्य कार्यकारी अधिकारी शनी नागराजन, पोलीस अधीक्षक तुषार दोशी, वाईचे प्रांताधिकारी राजेंद्र कचरे उपस्थित होते. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दिलीप फडतरे, सातारा.